प्रसाद राजेश्वरी निटुरे यांचे अपघाती निधन. उदगीरचे माजी नगराध्यक्ष राजेश्वरी निटुरे यांचे चिरंजीव. औसा तालुक्यातील आशिष फाट्याजवळ कारचा अपघात झाला. या अपघातात उदगीरचे माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे यांचा मुलगा प्रसाद यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास घडली आहे. या अपघातात अन्य दोघे जण किरकोळ जखमी झाले आहेत. नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग तुळजापूर लातूर रोडवर आशिष पाटीजवळ परभणी जिल्ह्यातून भाजीपाल्याची वाहतूक करणारा टेम्पो नादुरुस्त अवस्थेत उभा होता. सोलापूरहून लातूरकडे प्रसाद निटुरे हे एम एच चोवीस ए एस सोळाशे या क्रमांकाच्या कारने येत असताना कारने टेम्पोला पाठीमागून जोराची धडक बसल्याने त्यात प्रसाद निटुरे जखमी झाले होते, अशी प्राथमिक माहिती आहे. त्यांच्यासोबतचे अन्य दोघे जण किरकोळ जखमी झाले. अपघात होताच स्थानिक नागरिकांनी जखमीला शासकीय रुग्णालय लातूर येथे पाठवण्यात आले, परंतु यामध्ये प्रसाद निटुरे यांचे रुग्णालयात येईपर्यंत निधन झाले असे डॉक्टरांकडून घोषित करण्यात आले. जखमी झालेल्यांवर लातूर येथे शासकीय रुग्णालयात उपचार चालू आहे. जिल्हा प्रतिनिधी नागनाथ ससाने, लातूर.
फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.